गायनाची उडी आपुलिया छंदी, मनाची आनंदी आवडीने, लाज भय शंका दुराविला मानू, नकळी साधन या परती, गायनाचे उडे आपुलिया छंदी, मनाची आनंदी आवडीने, तुका म्हणे आता आपुल्या सायात आम्हा जगदीशे सांभाळावे. गायनाचे उडी आपुलिया छंदे, मनाची आनंदी आवडीने, विठ्ठल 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 विठ्ठल. टाळी वाजवा टाळी. विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरदा विठ्ठल
श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरु तुकाराम महाराज की जय.
सद्गुरु
महाराज की जय.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेले, गायनाची उडी आपुलिया छंदे, मनाची आनंदी आवडीने, विभुं वेणुनादं चरंतं दुरंतं स्वयं लीलया गोपवेशं ददानं गवावृंदकानंदनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्दं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. पवनतय संकटहरण मंगलमूर्तिरूप राम लखन सीता सहितो मनहु बसु सुरभूप. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपी सत्यु लोक उजागरु रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशम आलंदी वल्लभम जयांची क्रिया स्मरणो होई सकळ विद्यांची अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता आता अभिनव वाग विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिणी मिया मुळवणी माया कुंजरू मुक्त मोतियाचा उगरू जेवविता श्री गुरु निवृत्ती वंदू विवेकानी जानी सुघटित समाजा टिकविले महासिद्धांताची हृदय रसिकत्व उकलिले लसत भक्ती ज्ञाने तर तरविला भागवत तरू तया ज्ञानेशाची विमलमतिनी वंदन करू. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी सेवे लागी सेवक झालो झालो सेवे लागी सेवक झालो. टाळ वाजवा, टाळ. सेवे लागी सेवक झालो झालो सेवे लागी सेवक झालो.
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, आहो स्वामी तुकया देवा देवा, आहो स्वामी तुकया देवा.
यावरी न करावा वेर, यावरी न करावा आवेर, आहो स्वामी तुकया देवा, देवा आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा. माऊली महावैष्णव संत सम्राट भगवान विश्व माऊली ज्ञानोबाराय वैराग्य राग रसिक जगद्गुरु जगद्वंदनी देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा जवळजवळ सर्वांना सुपरिचित असणारा नित्यपाठातील अभंग आज भगवंत चिंतनासाठी निवडलेला आहे. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून तसं पाहिलं तर भगवान पंढरीश परमात्म्याकडे, जगदीश परमात्म्याकडे जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून वैष्णवांचं सानिध्य, वैष्णवांची संगती बर का, याची इच्छा अर्थात मागणी व्यक्त करतात. विठाला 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 विठाला. या अभंगावर चिंतन करण्या अगोदर परिहार द्यायचा तो असा: महान संत ब्रह्मांड नायक सद्गुरु सच्चिदानंद श्री गजानन महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त चालत असणारा आपला रौप्य महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ, कीर्तन, प्रवचन, अन्नदान, हरिपाठ विविध कार्यक्रमाने संपन्न असलेला हा एक ऐतिहासिक कार्यक्रम सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरण सानिध्यामध्ये आज सातव्या दिवसाची सेवा या ठिकाणी संपन्न होत आहे. श्रीमद भागवत कथा, ज्ञानेश्वरी पारायण, कीर्तन महोत्सव, विविध कार्यक्रम आहेत. या कार्यक्रमातील सातव्या दिवसाचे कीर्तन रूपी हे पुष्प समर्पित करण्याचं सौभाग्य माझ्या जीवनामध्ये प्राप्त होत आहे. माझे मित्र श्री हरिभक्तीपरायण संत सेवक बंडोपंत महाराज ढाकणे यांच्या माध्यमातून, कारण या वारकरी संप्रदायामध्ये संत विचार, सद्गुण आणि विशेषतः बाबांचं जीवनचरित्र सबंध महाराष्ट्रभर ज्यांच्या मुखारविंदातून तुम्ही श्रवण करत आहात, अन्य भागामध्येही कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून संत विचार प्रचार आणि प्रसार करणारे आमचे मित्र संत सेवक बंडोपंत महाराज, खरी त्यांची ही सेवा आहे बरं का. किंतु पारमार्थिक जीवन जगत असताना आणि प्रापंचिक जीवन जगत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यांची ड्युटी लागली. हो, सध्या निवडणुकीचा कालखंड आहे, त्यामुळे त्यांना येणं अशक्य झालं. त्यांनी मला विनंती केली, म्हणजे गुरुदेव एवढी सेवा, तसं मी बोलणार नाही बोलले, परंतु अडचणी आहेत, म्हणून बंडोपंत ढाकणेच्या ऐवजी बंडोपंत मुंडे तुमच्या समोर उपस्थित आहे. माझे गुरुबंधू पाठीमागे उभे आहेत. श्री क्षेत्र आळंदीमध्ये ज्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आम्ही अध्ययन केलं त्यांना कल्पना आहे. मला जास्त विस्तार करायचा नाही आणि तुमचा मी अधिक वेळ घेणार नाही.
आजची ही सातव्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचं सौभाग्य लाभलेलं आहे ते आपल्या सर्वांना सुपरिचित असणारे परमश्रद्धेय श्री रामदास शंकररावजी माटेसर मांटेसर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज हा गोड आणि सुंदर असा सेवेचा योग आहे. मांटेसरच या ठिकाणी अन्नदाते पण आहेत. त्यांचे चिरंजीव श्रीमान डॉक्टर सुदर्शन रामदासजी मांटे सकाळचं अन्नदान सरांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्यांनाही या व्यासपीठाच्या वतीने शतशः धन्यवाद व्यक्त करतो बर का. आणि संध्याकाळचं अन्नदान या नगरीचे भाग्यविधाते श्रीमान सतीश नंदाताई देवानंदजी कायंदे, माननीय श्री मनोज नंदाताई देवानंदजी काय कायंदे अर्थात आमदार साहेबांच्या माध्यमातून दुपारचं अन्नदान या ठिकाणी झालेलं आहे. आमदार साहेबांनाही कोटी कोटी धन्यवाद व्यक्त करतो. उपस्थित आपण सबंध गायनाचार्य, मृदंगाचार्य, महाराज मंडळी सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. कारण सभा समस्त साधू संतांची, महामुनी विरक्तांची, या ज्ञानी एक एकाहुनी बळी, जणू काय आळंदीच पंढरीच या ठिकाणी अवतरली. एवढे टाळकरी महाराष्ट्रात आळंदी पंढरी सुटता भेटणं होय, हा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. दुर्मिळ आहे. आता टाळकरी राहिले नाही, सगळी टाळाटाळ चालू आहे. परंतु एवढे गुणवान टाळकरी माझ्या समोर उपस्थित आहेत. तुमच्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. पाठीमाग भालदार असतील, चोपदार असतील, यांनाही धन्यवाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे आयोजक आणि संयोजक श्री संत गजानन महाराज सेवाभावी मंडळ कुंभारी परिसर देऊळगाव राजा या मंडळाला धन्यवाद व्यक्त करतो. आणि विशेषतः दाद द्यावी लागेल ती आमच्या श्रोत्यांची. कोणाची श्रोते? माझ्या समोर जे श्रोते बसलेले आहेत आमच्या भगिनी, लाडकी बहीण योजना खचाखच गर्दी आहे, हप्ता पडण्याचीच वाट पाहिले.
सगळ्या लाडक्या वहिनी या ठिकाणी अगदी मुंगीलाही शिरायला जागा नाही असे श्रोते आहेत. तुमच्याहून जीव ओवाळून टाकावा असं मला वाटतंय बरं का, परंतु कीर्तन होतेच तो तसा ठेवतो. जय विठ्ठल करताना जीव ओवाळून टाकतो. असे तुम्ही गोड आणि सुंदर असणारे श्रोते उपस्थित आहात. कारण वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते विना. श्रोते जर नसतील तर एवढा प्रवास करून तुमच्या समोर येऊन उभा राहिलो कोणाला सांगायचं? म्हणून वक्त्याच्या समोर श्रोता पाहिजे. आणि महाराज श्रोता सामान्य, मला अधिक विस्तार करायचा नाही, माझे ज्ञानोबा आहे. अर्थात मी ज्यांच्या हाताखाली अध्ययन केलं ते माझे श्रीगुरु वैकुंठवासी श्री हरिभक्ती परायण विठ्ठल बाबा घुले, सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था. बाबांच्या हाताखाली अध्ययन करत असताना बाबा बोलायचे ज्ञानेश्वरी शिकवताना, होय महाराज, ते म्हणायचे श्रोता जर नसेल, वक्ता केवढाही जरी असला, वक्ता दशसहस्रेषु आणि समोर श्रोताच नाही तर उपयोग नाही. श्रोता बरं श्रोते आहेत आणि ते श्रोते जर दुश्चित्त अंतकरणाने बसलेले असतील तर श्रोता दुश्चित्ता तरी वितळे मांडला रसो. अगदी प्रसन्न मुद्रेने तुम्ही माझ्या समोर आहात. श्रोत्यांचा अधिकार अलौकिक आहे. भगवान बोलतात, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल गंगावती तरी स्वीकाराल की. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल गंगावती तरी स्वीकाराल की. श्रोता सामान्य नाही, श्रोता प्रत्यक्ष भगवान शंकराचा अवतार म्हणजे श्रोता. विढाला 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 अगदी सर्वांच्या समवेत सुंदर अशी सिस्टीम आहे आणि अलीकडे विज्ञान युग आहे, ज्यांच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये याचं टेलिव्हिजन होत आहे. होय, सैनिक मित्र फाउंडेशन, बरोबर आहे. तुम्ही सीमेवरनं डायरेक्ट कीर्तनात आले. एक ध्यानात घ्या, या देशाचा कणा सैनिक आहे. सैनिक, सैनिकाशिवाय आणि या देशात किसानाशिवाय देश जगू शकत नाही. जगवायचं काम या दोघांनीच करावं लागेल. पोट भरण्यासाठी किसान, माझा शेतकरी, आणि जीवन संरक्षित करण्यासाठी, तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी देशाच्या सीमेवर लागणारा सैनिक, हे दोन जर वजा केले, बघा काढून, अरे मिनिटामध्ये देऊळगाव राजापर्यंत बांगलादेशी, पाकिस्तानी, चायनीज ही लोक घुसल्याशिवाय राहणार. त्यांच्यापासून वाचवण्याचं काम, संरक्षण देण्याचं काम माझा सैनिक सीमेवर करतो. म्हणून कधीही या दोघांचे उपकार तुम्ही आम्ही विसरता कामा नये. अनंत उपकार आहेत या दोघांचे, अनंत. जास्त विस्तार करणार नाही. आठ दिवसापूर्वी काही सोशल मीडियामध्ये व्हिडिओ आले, भारत आणि चीनच्या सीमेवर, बॉर्डरवर, अर्थात सियाचीन प्रदेशामध्ये आपले जवान जेव्हा झोपेमध्ये आहेत, एक जवान बोलतो, त्याला आवाज देतो उठण्यासाठी, सूर्योदय झाला, महाराज गुडघ्या इतका बर्फ पडलेला आहे त्याच्या अंगावर. किती? गुडघ्या इतका बर्फ, मायनस डिग्री, जिथं की रक्त घोटलं जातो, दगड देखील घोटला जातो, एवढी कडाक्याची थंडी. वर आकाश आहे आणि खाली बर्फ आहे. ना झाड आहे, ना घर आहे, ना टेंट आहे, ना काय नाही.
अशाही अवस्थेमध्ये डोळ्यामध्ये तेल घालून प्राणाची बाजी लावून तुमचं आमचं देशाचं संरक्षण करणारा माझा सैनिक आहे, माझा जवान. हे बोलू का? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे शब्द आहेत, तुकडोजी महाराज बोलतात, मर जाएंगे मिट जाएंगे, मर जाएंगे मिट जाएंगे. या देशासाठी तुम्ही आम्ही काय देऊ शकतो? एखादा शहीद जर जवान जर शहीद झाला तर जास्तीत जास्त तुम्ही आम्ही पाच पंचवीस लाख रुपये त्यांना देऊ शकतो. किंतु या देशासाठी सर्वस्व अर्पण करण्याची तयारी फक्त आणि फक्त माझ्या सैनिकामध्ये, माझ्या जवानामध्ये. सर्वस्व नाम हा जीव, हा प्राण अर्पण करण्याचं धैर्य, धाडस सामान्य गोष्ट नाही महाराज. असा अलौकिक सैनिक आहे बरं का. ही माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि न आरतीला हे चंद्र सूर्य तारी. हे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि न आरतीला हे चंद्र सूर्य तारी. किती उदात्त हेतू या कवितेच्या माध्यमातून त्या कवीने मांडलेले आहेत महाराज. इथे उच्च शिक्षित सर्व मंडळी आहेत, सर माझ्या समोर आहेत. आलं का लक्षामध्ये? हे राष्ट्र भारत हे राष्ट्र सामान्य राष्ट्र नाही. भारत ही भूमी सामान्य भूमी नाही. मला विस्तार अधिक करायचा नाही. भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. मी तुम्हाला विचारतो, तुम्ही भागवत श्रवण करत आहात. भगवंतांनी या भाऊ भूतलावर जेवढे काही अवतार घेतले, होय, सुतजी महाराजांना शौनकादी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीने विचारलं, हे सुतजी महाराज, भगवान या भूतलावर येतात, अवतार धारण करतात कशासाठी? आपुल्या पाळीचे भक्त जना, आपुल्या पाळीचे भक्त हो, कशासाठी अवतार धारण करतात? धर्मरक्षावया. भगवान गीतेमध्ये सांगतात अर्जुना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मी का बोलालो? भगवान या भूतलावर येतात. कोणत्या भूतलावर?